आपलं वैयक्तिक नुकसान झालं तरीही शेतकरी, पशुपालक आणि मच्छीमारांच्या हितांशी तडजोड करणार नाही. स्वामीनाथन आंतरराष्ट्रीय जनशताब्दी कार्यक्रमात पंतप्रधानांनी मांडली ठाम भूमिका. स्वामीनाथन यांच्याकडून प्रेरणा घेत कृषी शास्त्रज्ञांनी रसायनविरहित हवामान बदलाशी अनुकूल वाणांसाठी संशोधन करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेत किनारी नौवहन विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर. उपराष्ट्रपती पदाचा उमेदवार निवडीचे सर्वाधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यसभेचे नेते जे पी नड्डा यांना देण्याचा रालोआच्या बैठकीत निर्णय. निवडणूक आयोग मतदार याद्यांमध्ये घोळ करत असल्याच्या आरोपाचा राहुल गांधी यांचा पुनरुच्चार. अशा याद्यांचे प्रतिज्ञापत्राद्वारे पुरावे द्यावेत, महाराष्ट्र आणि कर्नाटक आयोगाचं प्रत्युत्तर. राहुल गांधी यांचे दावे दिशाभूल करणारे, त्याचे पुरावे द्यावेत अथवा असे निष्कर्ष काढणं आणि नागरिकांची दिशाभूल करणं बंद करावं, केंद्रीय निवडणूक आयोगाचा स्पष्ट इशारा. राहुल गांधी यांच्या आरोपांवर मुख्यमंत्र्यांची टीका. हा केवळ संविधानिक संस्थांचा नाही तर देशातल्या मतदारांचाही अपमान असल्याची भाजपा नेत्यांची प्रतिक्रिया. सगळ्या समाजाच्या कल्याणासाठी कटिबद्ध असून कोणाचंही कल्याण करताना मतांच्या राजकारणाकडे बघत नाही, ओबीसी संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं स्पष्ट. अमेरिकेच्या वाढीव आयात शुल्काच्या परिणामांवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक. केंद्राशी समन्वय साधून राज्यातल्या उद्योगांचं संरक्षण करण्याचा निर्णय. कबूतरखान्यांवरील बंदी उठवण्याबाबत उच्च न्यायालयाचे निर्देश नाही, नागरिकांच्या आरोग्याच्या संरक्षणाला प्रशासनानं प्राधान्य द्यावं, न्यायालयाची सूचना. आणि एक पडदा चित्रपटगृहांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी संयुक्त समिती स्थापन करण्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचे निर्देश. नमस्कार.